नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपल्या दापोली एक स्वप्ननगरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहेत. आज आपण जाणार आहोत ट्रेकिंगला. एक नवीन असं प्लेस निवडलेलं आहे. चला तर माझ्यासोबत तुम्ही कनेक्ट राहा. 5:44ची ट्रेन आपण आता घनसोलीतून पकडणार आहोत. पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. एक नवीन ठिकाण आणि आपल्या पेजची खूप वर्षांनी ट्रेक निघालेली आहे. तर चला माझ्या संगे कनेक्ट राहा. तर मित्रांनो, आपण ठाण्यावरून ट्रेन पकडल्यानंतर आपण चाललो होतो तर ट्रेनने कर्जतला. कर्जतवरून आपल्याला दुसरी प्रायव्हेट बस केलेलं आहे आपण, त्याच्याने आपण पुढे जाणार आहोत. अतिशय देखणं असं निसर्गाचं सौंदर्य आपल्याला पाहायला भेटते. आता इथे आपण कर्जतला उतरणार आहोत. तिथून आपण प्रायव्हेट बस टेम्पो ट्रॅव्हलर केलेले आहे. बघू शकता आपण बसमध्ये बसलेलो आहोत. आता पोरांची एक्साइटमेंट बघा. जरा काहीतरी करा, हाय बाय यार. गणपती बाप्पा. अशा तऱ्हेने प्रवास आपला चालू झालेला आहे. कर्जतवरून आपण आता बेस विलेजला चाललेलो आहोत. तिथल्याच आपण लोकल गाडी केलेली होती, त्याने आपण आता पुढचा प्रवास करत आहोत. फायनल आपण थोड्याच वेळात आता तिथे बेस विलेजला पोचू आणि इथे नाश्त्याला आपण सुरुवात करणार आहोत. इथे आपल्या नाश्त्याची सोय केलेली आहे. हॉटेल ऋषिकेश म्हणून इथे आहे. त्यांच्या थ्रू आपण इथे आज नाश्ता करत आहोत. म्हणजेच त्यांना आपण सांगितलं होतं, कॉन्टॅक्ट केलं होतं. जेवणाची सोय देखील आपल्याला त्यांनीच त्यांच्याकडेच केलेलं आहे. बघा, हॉटेल ऋषिकेश म्हणून इथे आहे. त्याच्यानंतर नाश्ता केल्यानंतर आपण आता ट्रेकला चालू केलेलं आहे. ॲक्च्युली नमस्कार मित्रांनो, दापोली एक स्वप्ननगरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहोत कर्जतलाच, म्हणजे इथे कोथळीगड आहे. पहाटे आपण जवळजवळ 6:25ची ट्रेन पकडली होती ठाण्यावरून. त्याच्यानंतर 8च्या दरम्यान आपण पोचलो आहोत कर्जत स्टेशनला आणि तेथून आपण प्रायव्हेट बस केली आणि त्याच्यानंतर आपला प्रवास चालू झालेला. बघू शकता माझ्यासोबत पब्लिक पण आहे इथे. कर्जतनंतर आम्ही उतरल्यानंतर प्रायव्हेट बस केली आणि बेस विलेजला आलो. तिथे ऋषिकेश हॉटेल म्हणून आहे, तिथे नाश्ता केला. त्याच्यानंतर आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. खूप आजचा ट्रेक मजेदार होणार आहे. कठीण असं नाही, नॉर्मलच ट्रेक आहे. तर अशा तऱ्हेने बेस विलेजपासून आपला ट्रेक चालू झालेला आहे. याच्यानंतर आपला ट्रेक चालू झालेला तर बघू शकता. याच्यानंतर आपल्याला थोडा एक दीड एक तासानंतर परत रेस्ट घ्यायचा आहे. मीटिंग पॉईंट असणार आहे आणि ते बॅग्स वगैरे आपण ठेवणार आहोत. खूप सारी पब्लिक आज आहे आपल्यासोबत. आपली I think 26 public आपल्यासोबत जॉईन झालेली आहे या ट्रेकसाठी.
आजचा जो आहे बघा, इथे आपण मीटिंग पॉईंट आपल्याला बघू शकता तुम्ही. इथे आपल्या इन्स्ट्रक्टर सगळ्यांना माहिती देत आहे गडाबद्दल, कसं ट्रेक करायचं, सगळे इन्फॉर्मेशन दिगंबर शिंदे आपल्याला प्रोव्हाइड करत आहे. त्याच्यानंतर आपण ट्रेकला चालू केलेलं आहे. आज पाऊस पण आहे, खूप गरम होत आहे, पण येताना कदाचित पाऊस भेटू शकतो आपल्याला, या आशेवर आपण चाललेलो आहोत. अतिशय मजेशीर आणि खूप असं चांगलं ट्रेक अनुभवणार आहोत आपण आज. खूप महिन्याने आपण ट्रेकला चाललेलो आहोत. आपण हे बघू शकता, इथे लाईन लागलेली आहे वरती चढण्यासाठी. सर्व आपली पब्लिक आहे. कोथळीगड, आपण ज्या फोर्टला आलेलो त्या गडाचं नाव आहे कोथळीगड. हा संभाजी महाराजांच्या काळात हा जो किल्ला आहे हा त्यांनी जिंकला होता. ते धान्यांचे जे कोठारे आहेत ते जतन करण्यासाठी या गडाचा वापर केला जात होता. बघू शकता तुम्ही एंट्री. हा जो एक कोथळीगडचा व्ह्यू आहे थोडक्यात तुम्हाला दाखवलेला आहे. कोथळीगड पेठचा कोथळीगड असं त्याला उल्लेख केला जातं. हे जे गड आहे खूप सुंदर असं आणि देखणं असं कोथळीगड आहे. नक्कीच एकदा तुम्ही भेट द्या या कोथळीगडला. आम्ही पण भेट दिली आमच्या दापोली पेजतर्फे. नक्कीच तुम्हाला जर याबद्दल व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यामार्फत पोचवत असतो. तर तुम्ही देखील आम्हाला कधीतरी या ग्रुपला जॉईन व्हा आणि प्रत्येक ट्रेकचा आनंद घेत जा. पुढील नेक्स्ट लवकरच आम्ही तुम्हाला सांगू कुठे असेल काय असेल ते. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि नक्कीच काही प्रॉब्लेम असेल किंवा काही असेल तर कमेंट्समध्ये सांगून आम्हाला कळवा. पुढे भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये नवीन ठिकाणी. कदाचित दापोलीला असू भेटू किंवा दापोलीच्या बाहेरचं पर्यटन स्थळही तुम्हाला दाखवण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद.